हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत ह्या सीझनमधला, ह्या उन्हाळ्याच्या सीझनमधला आमरस पहिल्यांदा बनवणार आहे. आणि म्हणजे ह्याच्या आधी मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे, ह्या वर्षातला पहिला आंब्यांचा आमरस. तर हे इथे मी मस्त स्वच्छ असे धुवून आंबे घेतलेले आहेत, गावचे आंबे आहेत. आम्ही काय आंब्यांपर्यंत अजून पोचलो नाही आहे, पण आंबे आमच्यापर्यंत येऊन पोचले मुंबईला. तर इथे हे चांगले जरासे म्हणजे थोडेसे असे पिकलेले आहेत. आज आहे संकष्टी, तर म्हटलं आज तर आमरस बनवूया, मोदक काय नाही बनवणार आहे, तर आमरस बनवते. तर ती रेसिपी मी तुमच्यासोबत आता शेअर करते. तर पहिल्यांदा स्वच्छ आंबे धुवून घेतले, त्यानंतर मस्त वरचा असा देठ काढून घेतला, जो डीक भाग असतो ना डिकाचा, तर तो. आणि पहिल्यांदा आंबे मी पिळून घेतले, म्हणजे थोडेसे असे हे करून घेतले, गर त्याचा पटकन इझिली निघेल ह्यासाठी मी थोडंसं बाहेरून त्याला प्रेस करून घेतलं. तर हे अशा पद्धतीने तुम्ही काढलात तरीही चालेल, नाहीतर मग दाखवते तुम्हाला पुढे. इथे मी दुसरा आंबा तुम्हाला दाखवते. तर कट करायचा आणि चमच्याच्या साहाय्याने हे वरचा असा कट करून घेते. आणि ह्याचा म्हणजे कसं हा डिकाचा भाग असतो, तर त्याच्यामुळे थोडंसं काढून घेतलं. आणि हे इकडे जे मस्त असा आंबा पिकलेला आहे. आणि जे म्हणजे गावच्या आंब्याची थोडी टेस्ट वेगळी लागते. तर ह्याच्या आधी पण मी आमरसची मागच्या वर्षी पण मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली. म्हणूनच उन्हाळ्याचा सीझन आवडतो की हे सगळं आपल्याला जे रानमेवा वगैरे असतो ना, तर तो खायला भेटतो, म्हणजे करवंद हे ते. तर आमरस आहे, तर हे असं ह्या पद्धतीने कट करून तुम्ही असं काढून घेऊ शकता हा असे. आणि काय असं पिळल्यानंतर काय काहींना असं खराब वाटतं आमरस खायला, तर ह्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. तर हे सगळे असे मी अर्धा डझन आंबे घेतलेले आहेत आमरस करण्यासाठी. तर खूप मस्त असं, आणि गावचे आंबे असेल तर चांगली थोडी टेस्ट चांगली येते. तर बाकीचे हे असतात केसर वगैरे हे असे इकडे आंबे, पण गावच्या आंब्यांची थोडीशी टेस्ट वेगळी असते. तर हे असं मस्त असे सगळे काढून घेते आणि नंतर मग तुम्हाला प्रोसेस दाखवते. तर मी म्हणजे ह्याचे बरेचसे असे आंब्यांच्या बरेचसे असे रेसिपी आहेत की म्हणजे आमरस, त्यानंतर आपण मोदक बनवतो तर त्याच्यामध्ये पण घालून बनवू शकतो मोदक, त्यानंतर Icecream, milkshake, म्हणजे हे मँगो शेक, तर बऱ्याचशा अशा रेसिपी आहेत. तर मंथनला म्हणजे आपला ह्याचा सीझन आला ना गरमीचा आणि मे महिना आला की मंथनला हे सगळं हां खायचंय, फक्त खायचंय, टेस्ट त्याची कशी पण असेल तरी चालेल, फक्त त्याला खायचं असतं. तर आज मी मोदक न बनवता तर हे आमरस असे मी आमरस बनवणार आहे. थोडासा थंड असेल तर खूप चांगला होतो. आणि हे जे सगळं उरलेलं आहे ना आता, तर ते मंथन खाईल, नाही तर मग मी खाईन, म्हणजे ते असं चाटून मस्तपैकी असं खाऊन म्हणजे वसूल करणार सगळं. तर हे असे सगळे मी काढून घेतलेले आहेत. तर आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये एका टाकून घेते.
हे इथे मिक्सरचं भांडं घेतलं, तर मोठं मिक्सरचं भांडं घेतलं तर त्याच्यामध्ये हे सगळं जो आंब्याचा गर काढलेला आहे ना तर तो घालून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही आवडीनुसार तुमच्या साखर टाकू शकता. तर हा बघा हा एवढा झालेला आहे. तर मी ह्या मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ह्याचा मस्तपैकी असा रस म्हणजे बारीक ह्याचं बारीक एकदम पेस्ट बनवून घेते. मिक्सरला फिरवल्याने चांगली अशी मस्त पेस्ट होईल. तर पेस्ट ती त्यानंतर साखर टाकायची. आंबे आहेत तसे गोडच आहेत आंबे, पण अजून थोडंसं गोड तुम्हाला पाहिजे असेल, म्हणजे मला पण गोड पाहिजे होतं, तर त्याच्यामुळे मी याची मस्त अशी पेस्ट बनवून घेते. बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मस्त अशी पेस्ट बनवून घेतली आणि ऑलमोस्ट असा आपला इथे आमरस रेडी झालेला आहे. आणि गरमीमध्ये कसं आंबा म्हणजे गावाला पण कसं आता पण आता घरी खाताना जेवताना कशी थोडीशी कैरी जरी असेल तरी एक घास जास्त जातो, तसंच आहे. तर मी ह्याच्यासोबत ना पुरी न बनवता मी हे बनवणार आहे, चपाती बनवणार आहे, कारण की पुरीने थोडीशी ॲसिडिटी वगैरे होते, तर त्याच्यामुळे बेस्ट म्हणजे चपातीच आहे, तर त्याच्यामुळे मी चपाती पण बनवणार आहे. तर तुम्हाला जर पुरीसोबत खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण चपातीसोबत पण छान लागतो. तर हा इथे एवढा मस्त असा, तर दूध पण थोडंसं ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर थोडीशी वेलची मी थोडंसं वेगळी टेस्ट येण्यासाठी म्हणून इथे वेलची घेतली, तर ती बारीक करून घेतली, अशी पावडर बनवून घेतली आणि ती तिथे त्या आपल्या ह्याच्यामध्ये घालून घेते आमरसमध्ये. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर ड्रायफ्रूट्स टाका वरतून असे. त्यानंतर पण आमरस असाच खायला चांगला लागतो, तर ड्रायफ्रूट्स आवडत असेल तर ते टाका, थोडंसं केसर पाहिजे असेल तर थोडंसं ते टाका, तर ऑप्शन आहे. आणि थोडंसं तुम्हाला ह्याच्यामध्ये दूध ॲड करायचं असेल तर ते केला तरीही चालते. तर हा मस्त असा झालेला आहे. आता मी थोडा वेळ ह्याच्या फ्रीजमध्ये ठेवते, कारण की थंड झाला ना तर खायला खूप मजा येते. आणि मंथन माझा म्हणजे त्याला असे आंबे खाण्यापेक्षा आमरस त्याला खूप आवडतो आणि त्याला चपातीसोबत दिला तरी तो खातो. तर हा मस्त असा झटपट असा आमरस रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मस्त असं आमरसची रेसिपी शेअर केलेली आहे. कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या सीझनमध्ये तुम्ही नक्कीही ट्राय करा आणि नक्की खावा, म्हणजे सगळ्यांनी बनवून खा, मुलांना पण खूप आवडते. आणि आंबा म्हटला की मुलांना कोणताही असू दे, थोडासा तुरट असू देत नाहीतर तो गोड कमी असू देत, तर मुलं आवडीने खातात. तर आज मंथनला फायनली ह्या वर्षातला आंब्याचा आमरस मी बनवलेला आहे. तर हा थोडासा मस्त असं थंड व्हायला ठेवते. त्यानंतर मग संध्याकाळी आता जेवताना ज्यावेळेला आज उपवास सोडणार ना संकष्टीचा, तर त्यावेळी मंथनला मी देते. तर याच्यावरती थोडं झाकण ठेवते आणि फ्रीजमध्ये जवळजवळ एक तासासाठी तरी ठेवून देते, म्हणजे चांगलं असं थंड होईल.
आणि बघा मस्त फायनली असं मस्त जेवण केलं. शेंग बटाट्याची भाजी, चपाती, भात, गोडी डाळ आणि पापड पण आहेत. तर आणि आमरस, सगळ्यात मेन म्हणजे आमरस आहे. तर ही रेसिपी आमरसची तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही ह्या सीझनमध्ये नक्की आमरस रेसिपी ट्राय करा आणि नक्की खा. चपातीसोबत एक नंबर लागते. तुम्हाला जर पुरीसोबत खायचे असेल तर तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता. मला तर चपातीसोबत आवडते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.